संसदेतील राहुल गांधी यांचे भाषण हे केवळ राजकीय आरोपांचे फेकूढग नव्हते. ते पुराव्याच्या अधिष्ठानावर आधारलेले मुद्देसूद आणि संतुलित स्वरूपाचे होते. मात्र या भाषणाच्या पलीकडे जाऊन पाहिल्यास एक गोष्ट विशेषत्वाने जाणवते, ती म्हणजे या सादरीकरणामागे असलेली संघटित आणि विस्तृत तयारी. हा केवळ एका नेत्याचा बौद्धिक पराक्रम नव्हता, तर तो महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक आदी राज्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा, कागदपत्र गोळा करण्याचा, तपशीलवार प्रक्रियेचा आणि तळागाळातल्या खटापटांचा परिपाक होता. हे कार्यकर्ते गेल्या 12 वर्षापासून केंद्रातील केंद्र सत्तेपासून दूर आहेत. त्यांच्या हातात ना सत्तेचे डोहाळे, ना ट्रोल सेनेच्या माध्यमातून प्रतिमा निर्मितीचा चष्मा. तरीही ते विचारधारेशी प्रामाणिक राहून काम करत आहे. हीच त्यांच्या कार्यकर्तृत्वाची खरी ओळख आहे. आज ज्या प्रकारे राजकारणात इकोसिस्टीमच्या नावाखाली विकले गेलेले समर्थन यंत्र चालते, त्याच्या तुलनेत काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत अधिक मौल्यवान ठरते. यात वैयक्तिक लाभाची अपेक्षा नाही आहे, ती केवळ मूल्याशी निष्ठेची भावना. राजकीय भाषणं अनेक वेळा चर्चेचा विषय ठरतात, परंतु ज्या हातांनी त्या भाषणासाठी पुरावे जमवले, दस्तऐवज शोधले, प्रत्यक्षदर्शींना शोधून संवाद साधले, त्यांचं योगदान लक्षात गेलं गेलं पाहिजे. इतिहास साक्ष आहे की जेव्हा जेव्हा एखादी विचारधारा खऱ्या निष्ठावंतांच्या खांद्यावर उभी राहते, तेव्हा कधीही न मावळणारा म्हणवलेल्या साम्राज्याचा सूर्यही अस्ताला जातो. सध्याच्या राजकारणात अशा साम्राज्यवादी वृत्तीचे केवळ अनुकरण करणारे चेहरे आहेत, मूळ नव्हे. इतिहासातले खरे परिवर्तन हे घोषणा देणाऱ्यांनी नव्हे, तर झुंजणाऱ्यांनी घडवले आहे. AAPLIDUNIYADARI, Kumar Kadlak.